विजया विजय अशोकराव
विजय.
अच्युतराव.
चला बंद करा. चव्हाण, मुक्काम पोस्ट आहे भाकरेवाडी, तालुका माळशिरस येतो, आपला जिल्हा सोलापूरच आहे. PQWTची लाईन आहे 562मध्ये. मॅग्नेटिक झोन हा मिशनचा 4 नंबर आहे. ADMT मिशनला सुद्धा 40 नंबरचा पॉईंट आलेला आहे. आपण या ठिकाणी फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 त्याच पद्धतीनं मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड आणि नळाच्या साहाय्याने हा पॉईंट केलेला आहे. एल रॉडला जो मिळालेला पॉईंट आहे योग्य पद्धतीनं आपल्याला इथं प्रतिसाद देतोय. म्हणजेच मॅग्नेटिक झोन हाच ड्रिलिंग पॉईंट असल्याने जवळजवळ 90 ते 95% हा पॉईंट सक्सेस होईल. साधारणतः इथं काळी माती, त्याच पद्धतीनं चुनखडी मुरुम आणि काळा पाषाण, त्याच पद्धतीनं काळा मांजऱ्या निघेल. तांबड्या मांजऱ्यामधून इथं पाणी मिळण्याची शक्यता आहे. गारगोटी, सफेद गारगोटी लागून इथं पाणी मिळेल. त्याच पद्धतीनं हिरवट पोपटी कलरची गारगोटी मिळून भोंगेरा जातीचा खडक लागेल. किंचित तांबूस काळसर खडकामधूनही पाणी इथं मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः 1.5 इंचीच्या दिलेल्या पॉईंटवरती नारळ ही योग्य प्रतिसाद देतोय. म्हणजेच जवळजवळ 90 ते 95% हा पॉईंट सक्सेस होईल असे एक आशय आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1, त्याच पद्धतीने एल रॉड आणि नळाने केलेला पॉईंट याच्यावरती fresh result system long range 1 ही या ठिकाणी योग्य तो कार्य करतोय. म्हणजेच मॅग्नेटिक झोन हाच आपला बोरवेल पॉईंट आहे. काळा पाषाण हे दावत आहे. गारगोटी यामध्ये सफेद स्फटिकाची गारगोटी आणि हिरवट पोपटी कलरची ही गारगोटी लागण्याची शक्यता आहे. एकदम छान पॉईंट आहे बघा. कधी सांगू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. हो.
Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.